नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MARATHI TECHNIKS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे, ती म्हणजे सामाजिक न्याय विभागांतर्गत शासकीय वसतिगृहे व निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना वस्तू स्वरूपात मिळणाऱ्या लाभांचे हस्तांतरण रोख स्वरूपात लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्या संदर्भात शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सामाजिक न्याय विभागांतर्गत शासकीय वसतिगृह व निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना वस्तू स्वरूपात लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्याबाबत हे परिपत्रक दिनांक 18 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. सामाजिक न्याय विभागामार्फत राज्यात मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळेतील सुरू आहेत. सदर शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळांमधील प्रवेशित विद्यार्थ्यांना भोजन व इतर आवश्यक सोयीसुविधा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 ते 3 येथील शासन निर्णयान्वये अनुज्ञेय करण्यात आलेले आहेत. शासनाद्वारे थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT प्रक्रियेवर मोठ्या प्रमाणावर भर देण्यात येत असून त्या अनुषंगाने नियोजन विभागाच्या संदर्भ क्रमांक 5 येथील दिनांक 5 डिसेंबर 2016 रोजीच्या शासन निर्णयान्वये विविध कल्याणकारी योजनेअंतर्गत वस्तू स्वरूपात देण्यात येणाऱ्या लाभाऐवजी त्याकरिता रोख स्वरूपात थेट रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार शासनाकडून देण्यात येणारे कोणतेही अर्थसहाय्य, वित्तीय लाभ व सेवांच्या प्रयोजनार्थ संबंधित लाभार्थ्यांचे अधिप्रमाणन करून किंवा पुरावा म्हणून आधार क्रमांक प्राप्त करून त्या आधारे लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभाची रक्कम जमा करणे आवश्यक आहे. उपरोक्त तरतुदीस अनुसरून सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळातील विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार साहित्य खरेदी करण्यास मुभा मिळावी व खरेदीमध्ये पारदर्शकता राहण्याच्या दृष्टीने आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांनी संदर्भातील क्रमांक 6 येथील दिनांक 4 जानेवारी 2024च्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून सन 2023-24 या शैक्षणिक वर्षासाठी शासकीय निवासी शाळातील विद्यार्थ्यांना वस्तू स्वरूपात मिळणाऱ्या लाभांचे हस्तांतरण रोख स्वरूपात म्हणजेच DBTद्वारे लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या संदर्भातला शासन निर्णय इथे दिलेला आहे बघा. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळातील विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांबाबत तक्ता अ मध्ये नमूद विविध वैयक्तिक लाभांकरिता निश्चित केलेली रक्कम संबंधित विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांक संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावी. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळातील विद्यार्थ्यांना रोख स्वरूपात थेट लाभ द्यावयाच्या वस्तू इत्यादीचा तपशील व लाभाचे हस्तांतरण पद्धत याबाबतचा तपशील खालीलप्रमाणे नमूद केलेला आहे. इथे दिलेले बघा, रोख स्वरूपात थेट लाभ द्यावयाच्या वस्तू आणि लाभ हस्तांतरण पद्धत. इथे दिलेले बघा, रोख स्वरूपात थेट लाभ द्यावयाच्या वस्तू, त्यामध्ये पादत्राणे, शालेय गणवेश व PT गणवेश या आहेत. तर लाभ हस्तांतरण पद्धत ही सदरच्या वस्तू परिशिष्ट अ मध्ये नमूद एकूण विद्यार्थी संख्या, परिमाण व तपशिलानुसार विद्यार्थ्यांनी स्वतः खरेदी करून उपलब्ध करून घेण्यासाठी वसतिगृह व निवासी शाळेत प्रवेशित विद्यार्थ्यास एकत्रित देय रक्कम त्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यात यावी. इथे तक्ता दिलेला आहे बघा, त्यामध्ये वस्तूचे नाव, अंतिम मागणी आणि आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडून प्राप्त प्रतिनग किंमत आणि एकूण रक्कम असे दिलेले आहे. त्यामध्ये इथे वस्तूचे नावामध्ये पहिली आहे पादत्राणे म्हणजे शूज, त्यांची अंतिम मागणी आहे 18,600. आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडून प्राप्त किंमत प्रतिनगप्रमाणे रुपये 285 ही आहे आणि एकूण रक्कम 53,01,000 रुपये आहे. तसेच शालेय युनिफॉर्म 37,200 प्रति विद्यार्थी 2 याप्रमाणे आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडून प्राप्त किंमत प्रतिनगप्रमाणे रुपये 926, तसेच एकूण रक्कम यासाठी असणार आहे 3,44,47,200. तसेच PT uniform याची अंतिम मागणी आहे 18,600. आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडून प्राप्त किंमत प्रतिनगप्रमाणे रुपये 945 असणार आहे. तर एकूण रक्कम रुपये 1,75,77,000 असणार आहे. असे एकूण 5,73,25,200 रुपये ही रक्कम असणार आहे. उपरोक्त वस्तूऐवजी विद्यार्थ्यास रोख स्वरूपात थेट लाभ देताना अनुसरावयाची कार्यपद्धती पुढील प्रमाणे असणार आहे. सामाजिक न्याय विभागांतर्गत मुलामुलींच्या शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांनी उपलब्ध करून द्यावयाचे पादत्राणे, शालेय गणवेश, PT गणवेश व रेनकोट इत्यादी साहित्यासाठी रोख रक्कम याची माहिती तक्ता अ मध्ये नमूद केलेली आहे. त्यानुसार आवश्यक सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठी देय रक्कम विद्यार्थ्याच्या आधार क्रमांक संलग्न बँक खात्यात जमा करण्यात यावी. वसतिगृह निवासी शाळेत प्रवेशित विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या वस्तूसाठी रोख स्वरूपात थेट रक्कम मिळणार आहे. त्या वस्तूचे परिमाण व संख्या इत्यादी तपशिलाची यादी संबंधित गृहप्रमुख, गृहपाल, निवासी शाळेतील मुख्याध्यापक अथवा अधीक्षक यांनी विद्यार्थी तसेच पालकांना उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच वसतिगृहात प्रवेशित सर्व विद्यार्थ्यांचे बँक खाते उघडून त्यास आधार क्रमांक संलग्न करण्यात यावा. अशा आधार क्रमांक संलग्न असलेल्या बँक खात्यामध्येच उपरोक्त निश्चित केल्यानुसार देय रक्कम थेट जमा करण्यात यावी. सदर जमा करण्यात आलेल्या रोख रकमेतून विद्यार्थ्यांनी विहित परिमाण व तपशिलाप्रमाणे वस्तूची खरेदी केल्याबाबतची खातरजमा संबंधित वसतिगृहाचे गृहप्रमुख, गृहपाल तसेच निवासी शाळेतील मुख्याध्यापक अथवा अधीक्षक यांचे मार्फत करण्यात यावी. विभागामार्फत शासकीय वसतिगृह व शासकीय निवासी शाळेत प्रवेशित विद्यार्थी उपस्थित झाल्यानंतर पहिल्या हप्त्यामध्ये विद्यार्थ्यांना देय असलेल्या रकमेच्या एकूण 60% रक्कम त्याच्या आधार क्रमांक संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावी. तक्ता अ मध्ये नमूद करण्यात आलेले परिमाण व किंमत ही कमाल आकारमानाचे परिमाण विचारात घेऊन नमूद करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्याने खरेदी केलेल्या सर्व वस्तूंची व सादर केलेल्या पावतीची खातरजमा झाल्यावर लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पावतीच्या रकमेएवढी रक्कम किंवा कमाल रकमेच्या मर्यादेच्या अधीन राहून कमी असेल इतकी रक्कम विचारात घेऊन एकूण रकमेचे समायोजन करूनच एकत्रित देय रकमेच्या उर्वरित 40% रक्कम दुसऱ्या हप्त्यात विद्यार्थ्याच्या बँक खात्यात जमा करण्यात यावी. तसेच उपरोक्त नमूद केल्याप्रमाणे आधार क्रमांक संलग्न बँक खात्यावर लाभ देण्याबाबतची कार्यवाही करताना विद्यार्थ्यांचा आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक व त्याच्याशी संबंधित कोणतीही वैयक्तिक स्वरूपाची माहिती जाहीरपणे प्रकाशित करू नये किंवा अशी माहिती ऑनलाईन प्रणालीद्वारे सहजरित्या उपलब्ध होणार नाही याची खबरदारी घ्यावी. लाभार्थ्यांना लाभ देण्यापुरताच अशा माहितीचा वापर करण्यात यावा आणि याविषयी केंद्रीय आधार कायदा 2016 तसेच माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 व त्याखालील नियम 2011 मधील तरतुदीचे पालन करून कार्यवाही करण्यात यावी. उपरोक्तप्रमाणे विहित वेळेत कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीचा अहवाल सर्व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी प्रादेशिक आयुक्त समाज कल्याण यांच्यामार्फत आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांना सादर करावा. आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांनी याबाबत विहित कार्यपद्धतीनुसार सर्व विभागांतर्गत शासकीय वसतिगृहे निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना वस्तू स्वरूपात अनुज्ञेय केलेल्या वस्तू स्वरूपात मिळणाऱ्या लाभांचे हस्तांतरण रोख स्वरूपात लाभार्थ्यांच्या आधार खाते संलग्न बँक खात्यात थेट जमा करण्यात आली असल्याबाबतचा एकत्रित अहवाल शासनास सादर करावा. एकंदरीत शासकीय वसतिगृह व शासकीय निवासी शाळेत प्रवेशित विद्यार्थी उपस्थित झाल्यानंतर पहिल्या हप्त्यामध्ये विद्यार्थ्यांना देय असलेल्या रकमेच्या एकूण 60% रक्कम व दुसऱ्या हप्त्यामध्ये 40% रक्कम ही विद्यार्थ्याच्या आधार क्रमांक संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाची अपडेट होती, ती म्हणजे सामाजिक न्याय विभागांतर्गत शासकीय वसतिगृह व निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना वस्तू स्वरूपात मिळणाऱ्या लाभांचे हस्तांतरण रोख स्वरूपात लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या व्हिडिओमध्ये पाहिला. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.